ओरिजिनल आहे.
कलर
आणि
चांदी.
चलो.
एक मिनिट, एक मिनिट.
एकोणतीस मे रोजी जळगाव शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मैत्री कलेक्शन्स या दुकानामधून काय जीन्स पॅन्ट आणि रक्कम चोरीत गेले होते. त्यानुसार एफ आय आर दाखल झालं होते. आधी या गुन्ह्याच्या तपासामध्ये एक अल्पवयीन मुलांना आम्ही अटक करण्यात आलो, अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतलं होते आणि त्या मुलांकडनं या आमच्या गुन्ह्यामध्ये गेलेलं जीन्स पॅन्ट रिकवर करण्यात आलेलं आहे. त्याच्यासोबत त्यांचं घर सर्च चेक केलं की आणखी काय वस्तू सापडलेलं आहे. त्या वस्तूमध्ये काय सि सिल्वरचं ऑर्नामेंट वगैरे सापडले होते. ही वस्तूचं नेमकं कुठून आणलं या विषयावर अधिक तपास केल्यानंतर मालेगावमध्ये किल्ला पोलीस स्टेशन हद्दीमध्ये तन्मय ज्वेलर्स या दुकानामधून त्यांनी चोरी करण्याचा कबुली दिलेला आहे. तिथं सर्व मिळून अकरा लाखाचं मुद्देमाल तिथं गेलं होतं आणि आमच्या गुन्ह्यामध्ये आता सध्या आम्ही साडेसहा किलोचं चांदीचं मुद्देमाल आम्ही जप्त करण्यात आलेलं आहे या अल्पवयीन मुलांकडनं.
किती मुलांना अटक केलेली आहे आपण सध्या?
अल्पवयीन मुलं असल्यामुळे आम्हाला अटक करता येत नाही. आम्ही अटक सध्या काही अटक नाही केलेली.
किती मुलं आहेत ते ताब्यात घेतलेले आहेत?
दोन मुलांना आता ताब्यात ताब पोलिसांनी निष्पन्न केलं होतं आणि आणखी दोन मुलं आहे असं निष्पन्न झालेलं आहे.
कुठून चोरली सायकल नेली चांदी, काही तपासात समोर आलंय का?
मालेगावमध्ये किल्ला पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे. तन्मय ज्वेलर्स म्हणून या दुकानामधून त्यांनी चोरी केलेलं आहे. दोन जून यात या दिवशी रात्रीच्या वेळी त्यांनी घरफोडी करून या दोन दुकानामधून एवढा सिल्वर चांदीचा वस्तू त्यांनी चोरी केलेला असे निष्पन्न झालेलं आहे.
त्यांच्यावर यापूर्वी काही गुन्हे दाखल आहेत?
त्यांच्यावरती यापूर्वीचं पण मालमत्ता विरोधात गुन्हा दाखल आहे. जळगाव शहरामध्ये दोन पोलीस स्टेशनमध्ये दोन गुन्हा दाखल आहेत.
सर, हे जे मुलगा आहे, महागडे कपडे न मिळाल्या कारणामुळे यांनी ही चोरी केल्याचा प्राथमिक अंदाज आहेत का?
आता सध्या त्यांच्याकडे विचारपूस केला तेव्हा त्यांनी सांगितलं की म्हणजे त्यांना असे चांगले कपडे घालण्याची शौक असल्यामुळे त्यांनी चोरी केलेलं असं त्यांनी सांगितलेलं आहे.
आणखी काय आरोपी का सर या प्रकरणात?
आणखी काय दोन आरोपी आहे म्हणून आम्हाला प्राथमिकता माहिती पडलेलं आहे. त्या आरोपींचा कोण कोण आरोपी आहे, त्यांचा काय रोल आहे, ही सर्व गोष्टी आम्ही तपास चालू आहे.
सर, एका गुन्ह्यामध्ये दोन गुन्ह्याचं निष्पन्न उघडकीस आलेलं आहे.
बरोबर आहे. म्हणजे आता आम्ही सुरुवात आमच्या गुन्ह्यामध्ये तपास करत होता. आमच्या गुन्ह्यातले मुद्देमाल सापडल्यानंतर ते घर चेक केल्यानंतर आणखी काही चांदीच्या वस्तू सापडल्या त्या ठिकाणी आणि चांदीच्या वस्तू नेमकं कुठून आणले या विषयावर पुढील तपास केल्यानंतर मालेगावमध्ये एका ज्वेलर्सचं घरफोडी केलेलं आहे अशा आम्हाला निष्पन्न झाले.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.